नमस्कार, मी दीपक शिरावगे आणि आपण पाहत आहात लाईव्ह जनसत्ता. सावदा येथे दिनांक 17 रोजी येथील दुर्गामाता मंदिराजवळ सुप्रसिद्ध गायक शुभम रावत यांचे "एक शाम खाटू शाम के नाम" या सुश्राव्य भजन संध्येचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी या कार्यक्रमास आचार्य जनार्दन हरिजी महाराज तसेच महंत कृष्णगिरीजी महाराज, महंत मानेकर बाबा, स्वामीनारायण मंदिराचे कोठारी स्वयंप्रकाशदासजी महाराज तसेच विविध संतगण सोबत श्री प्रतापराव पाटील, कीर्तिताई पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम सावदा येथील श्री राजेश भाऊ वानखेडे तसेच सिमरन वानखेडे व मित्रपरिवार यांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमादरम्यान उत्तरोत्तर विविध भजने व गाण्यांनी हा कार्यक्रम बहारदार झाला व रंगत गेला. बघा याचा वृत्तांत फक्त लाईव्ह जनसत्तावर.
जिसके जीवन को बाबा ने रोशन किया है, आज आपको मौका मिला उसके दरबार को रोशन करने के लिए। एक साथ जरा आ जाओ, आ जाओ, आ जाओ, क्या बात है। कैमरामैन भाई, फोकस होना चाहिए हर एक कैमरा, है ना? हर एक लाइट फोकस होनी चाहिए। अब बोलो। तेरी मिट्टी में गुल बन के मैं खिल जावां, इतनी सी है दिल की आरज़ू। प्यारी है ओ माँ, माँ। देखो, अरे जोरदार ताली बजाओ। हाँ। एक और बात कहूं, जितना माँ के लिए लिखा गया ना, देखो, अब भैया सुनो।
हमें रख लेना, हमें रख लेना श्री श्याम तेरी दरबारी में, हमें रख लेना श्री श्याम तेरी दरबारी में, हमें रख लेना श्री श्याम तेरी दरबारी में, हमें रख लेना श्री श्याम तेरी। अरे खुला हुआ है, खुला हुआ है, हो मेरे बाबा का द्वार, मेरे बाबा का द्वार, मेरे बाबा का द्वार। तड़प के भी तुम्हारे गीत गाएंगे, तड़पाओगे तड़पा लो। मुल्क निहारूं तन्ने जी भर के, हो मुल्क निहारूं तन्ने जी भर के, हो। बोले ठाकुर नरेश की। जय जय सिया राम। पीछे वालों, आप भी बोल दो, शायद आपके कहने से जल्दी प्रभु आ जाए दरबार में। हैं? आवाज जा रही है मेरी कहाँ तक? हाथ, हाथ, हाँ, जा रही है ना? बोलो जय श्री श्याम। बोलो हारे के सहारे की, लख दातार की, तीन बाणधारी की, सच्चे दरबार की, बोलो हनुमान जी महाराज की। आइए, सबसे पहले तो आप सभी का बहुत बहुत, मेरे सीने, आपकी आवाज आए एक बार कानों में, श्री राम। ये इतने जो भाई खड़े हनुमान जी महाराज के भक्त हैं ना, आप भी है ना? निकालो जरा भक्तों वाली आवाज निकालो, लगे तो कि हाँ, सच में हनुमान जी महाराज की सेवा करते हैं हम।
आपल्या सावदा पंचक्रोशीचं सांस्कृतिक वैभव, आध्यात्मिक शिरोमणी, सतपंथ रत्न परमपूज्य आचार्य श्री जनार्दन हरिजी महाराज खाटूश्याम बाबा यांचं पूजन करीत आहे. एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट. आदरणीय परमपूज्य जनार्दन हरिजी महाराज यांचं सुरुवातीला स्वागत व सन्मान करूया. मी चारुदत्त वानखेडे यांना विनंती करतो, त्यांनी परमपूज्य महामंडलेश्वर आचार्य श्री जनार्दन हरिजी महाराज यांचं स्वागत व सन्मान करावा. आपल्या
व तिच्या साऱ्या सहकाऱ्यांनी घेतलेल्या मेहनतीला खरोखर सलाम आहे. अगदी 20शी 21शीतील त्या मुला मुलांनी हा कार्यक्रमाचं आयोजन आज या ठिकाणी केलं. पण खऱ्या अर्थाने तुम्हा सर्वांनी त्यांना आशीर्वाद देऊन हा खाटू श्यामजीचा दरबार या ठिकाणी फुलवला व त्यासाठी प्रसिद्ध खाटू भक्त आदरणीय रावल साहेब, एक नामवंत गायक या नगरीमध्ये आज पहिल्यांदा आपल्यामध्ये आले आहे. थोरा मोठ्यांचे आशीर्वाद होतेच आहेत. तुमची उपस्थिती ही लक्षणीय त्याची गुणगाठ देऊन जाते आहे. या कार्यक्रमाला विविध मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या, अनेकांनी या ठिकाणी हजेरी लावली. त्यात खास करून संजीवभाऊ सावकारे, आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते. गिरीश भाऊ यांचा सुद्धा शुभेच्छा संदेश व आमचे बंधुतुल्य सहकारी मित्र आदरणीय आमदार मंगेशदादा व प्रतिभा यांनी वेळोवेळी सिमरनला जी मदत केली ती कुठल्याही शब्दामध्ये मी सांगू शकत नाही. त्यासोबत आमच्या सर्वांच्या लेक किंवा भगिनी केतकीताई यांनीसुद्धा उपस्थिती दिली व तिनेसुद्धा सिमरनला या कार्यक्रमाच्या संदर्भात मार्गदर्शन केलं, त्याबद्दलही मी त्यांचा आभारी आहे. तथा आदरणीय महामंडलेश्वर माननीय जनार्दन हरिजी महाराज, मानेकर बाबा, पवनदासजी महाराज आणि स्वामीनारायण संप्रदायातील सर्व मान्यवर अतिथी व या परिसरामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थाने भक्तीचा वास फुलवला ते सारे या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल खरोखर मन भारावून आलं. सिमरनीच्या सोबत नाव घेण्यासारखे 2, 4, 6 कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं.
व खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाचे डायरेक्टर जे सर्वात उशिरा आले ते या ठिकाणी उपस्थित आहे. त्यात सर्वात प्रथम अग्रक्रमाने नाव घेता येईल जो आमच्या मित्रपरिवाराचा कोहिनूर आदरणीय अमितदादा पाटील यांनी खऱ्या अर्थाने जळगावमध्ये बसून या कार्यक्रमाची रूपरेषा व मार्गदर्शन नेहमीप्रमाणे केलं. मात्र सातत्याने पडद्याच्या समोर येण्याचं ते टाळतात. ते अमितदादा, प्रशांतभाऊ देशपांडे, चंदनभाऊ कोल्हे या सर्व मान्यवरांचं मी मनपूर्वक आभार.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला. ऐसा नहीं, महाराष्ट्र वाली जरा एक साथ, एक, दो, तीन, चार. बोलो बोलो मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.